Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी निफ्टी फिफ्टीच्या लेवल्स काय काय असतील. तर मित्रांनो, समोर आहे पंधरा मिनिटाचा चार्ट आणि तुम्ही बघू शकाल आज मार्केटने खूप कन्सोलिडेशन केलेलं आहे स्वतःला. ठीक आहे, हा एक कन्सोलिडेशन होता, पुन्हा वरती जाऊन वरती एक कन्सोलिडेशन केला, इथे रेजिस्टन्स घेत होता आणि तोच नंतर आता सपोर्ट झालेला आहे. तर ही जी लेवल आहे forty six thousand three hundred ही उद्या सपोर्ट म्हणून ॲक्ट करू शकते. कारण काय होईल, उद्या जर मार्केट ओपन होईल तर आधी हा रेजिस्टन्स घेऊ शकतो आणि तिथून पुन्हा पुन्हा खाली येऊन इथे हा सपोर्ट घेऊ शकतो, किंवा हा जो आहे सपोर्ट हाच सपोर्ट पुन्हा मार्केट घेऊन पुन्हा वरती जाऊ शकतो. आता प्रॉब्लेम काय आहे ह्यामध्ये एक तुम्ही बघू शकाल, निफ्टी फिफ्टी जी आहे त्याने आपला ऑल टाईम हाय क्रॉस केलेला आहे आणि बँक निफ्टी अजून आपला ऑल टाईम हाय क्रॉस केलेला नाही आहे. ठीक आहे, बँक निफ्टी इथेच आहे. <clears throat> तर कदाचित उद्या बँक निफ्टी ह्या ठिकाणी ओपन होऊ शकते इथपर्यंत forty six thousand six six seventy five ह्या लेवलला बँक निफ्टी उद्या ओपन म्हणजे गॅप अप ओपन होऊ शकते forty six thousand six seventy five. ठीक आहे, forty six thousand seventy five इथे ओपन होऊ शकतो, सिक्स सेवन्टी फायच्या आसपास इथे ओपन होऊ शकतो. आणि मिनिमम पहिले टार्गेट हे जिथून मार्केट गॅप डाऊन झाला आणि तिथून खाली खाली पडत गेलं तिथे तिकडले जे सेलर्स आहेत त्या सेलर्सला मार्केट उडवायचा प्रयत्न करेल. जर आपण हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया इथे, ह्या ह्या लोकांना मार्केट उडवायचा प्रयत्न करेल इथपर्यंत forty six forty seven thousand seven forty seven thousand two fifty four इथपर्यंत मार्केट जाऊ शकतं. आता राहिला हा गॅप, तुम्ही जर जो गॅप बघत असाल, हा जो आहे गॅप, हा हा गॅप राहिला तर हा उद्या फिल होण्याचे चान्सेस आहेत, <clears throat> कारण की तेच बेसिक जे आहे basic principle, Nifty fifty all time high आहे, अजून bank Nifty all time high गेलेलं नाही आहे किंवा अजून इथेच खालीच आहे. तर तो उद्या फिन निफ्टीची एक्सपायरीसुद्धा आहे आणि हा जो पॅटर्न झालेला आहे हा तुम्हाला माहिती आहे कोणता पॅटर्न झालेला आहे.
ठीक आहे, तर तुम्ही पॅटर्नकडे बघाल, हा डब्ल्यू पॅटर्न झालेला आहे आणि छान असा तो आता forty six thousand eight ninety फायला forty सेवन थाउजंडला ब्रेकआउट देण्याच्या तयारीला आहे. जर त्याला पडायचं असलं असतं तर तो थांबला नसता, त्याने तो बेस क्रिएट केला नसता, त्याने बेस क्रिएट केला आहे आणि हा बेस झालेला आहे. जास्तीत जास्त जर तो वरती जायच्या अगोदर लोकांचे स्टॉपलॉस हिट करायला इथपर्यंत येऊ शकतो, कारण की खूप लोकांनी आता स्टॉपलॉस त्यांचे इथे ठेवले असेल, काही लोकांचे इथे ठेवले, काही लोकांनी इथे ठेवले असेल. आधी ह्यांचे स्टॉपलॉस हिट करून मग पुन्हा खाली येईन येऊ शकतो आणि इथून पुन्हा काहीतरी एक डब्ल्यू पॅटर्न, you pattern असा पॅटर्न बनवून पुन्हा मार्केटवरती जाऊ शकतं. ठीक आहे, तर त्यानंतर आपण बघूयात निफ्टी फिफ्टीकडे. निफ्टी फिफ्टी <clears throat> बघा, जर जसं बोलल्याप्रमाणे निफ्टी फिफ्टीने आपला स्वतःचा हाय ब्रेक केला होता. आपण जर ही आजची हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया इथपर्यंत twenty two one seventy nine, बघा ऑल टाईम हा इथे होता. त्यानंतर हा जो गॅप होता सेम बँक निफ्टीने जो केला होता, त्यानंतर मार्केटने तो गॅप फिल केला, बरोबर आहे. आणि त्यानंतर आता मार्केट सकाळपासून आज वरती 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 जात होतं. जर हाच हा पण two two twenty two thousand one seventy one eighty, ठीक आहे, किंवा twenty two thousand two hundred आपण सायकोलॉजिकल लेवल घेतली तर हा ब्रेक करू शकतो आणि मिनिमम त्याचं काही वीकमध्ये twenty two thousand five hundred पण येऊ शकतं. ठीक आहे, तुम्ही बघा तुम्ही बघत असाल की इथे अजून त्याने ऑल टाईम हाय ब्रेक केलेला नाही आहे, <clears throat> म्हणजे आज ब्रेक केलेला आहे, बँक निफ्टीने ब्रेक केलेला नाही आहे. तर हा वरती जाऊन सगळ्यांचे स्टॉपला हिट करून आला. तर उद्या हा कदाचित हा जो आहे हा बेस क्रिएट करेल बावीस हजाराचा आणि बावीस हजाराच्या बेसवरूनच पुन्हा मार्केटवरती जाऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो त्यानंतर आपल्याकडे एक दोन स्टॉक आहेत. एक स्टॉक आहे शिल्पा मेडी शिल्पा मेडी शिल्पा मेडिकेअर शिल्पा मेडिकेअर शिल्पा मेडिकेअरकडे जर आपण डेली टाईम फ्रेमने बघितल्यावर आपल्या लक्षात येतं, हे बघा तुमच्याही लक्षात येईल की हा जो खूप दिवसाचा रेझिस्टन्स सपोर्ट सपोर्ट घेतला होता, मार्केट खाली आलं, इथे ॲक्युम्युलेशन झालेलं आहे आणि त्यानंतर वरती जायचा ट्राय केला आणि ह्या वेळेला तो वरती गेलेला आहे फोर वन फोर. जर आपण थोडंसं झूम करून व्हॉल्यूमची कॅन्डल बघितली तर व्हॉल्यूमची कॅन्डल पण खूप जबरदस्त कॅन्डल आहे ही जी आहे ती, आणि त्याने ब्रेकसुद्धा केलेला आहे व्हॉल्यूमने छान. <clears throat> तर आपला हा स्टॉप लॉस लावून, हा जो आहे थ्री सिक्स्टीचा स्टॉप लॉस लावून आपण याला बाय करायला काही हरकत नाही आहे. तर आपलं जर आपण समजा बाय केलं तर आपलं मिनिमम टार्गेट असू शकतं, ही हॉरिझॉन्टल लाईन कुठून पडला इथपर्यंत फाय हंड्रेड तरी आपलं मिनिमम टार्गेट असायला हवं. स्टॉप लॉस जर राहिला तर थ्री सिक्स्टी हा जो आहे हा थ्री सिक्स्टी, हा स्टॉप लॉस आपला असावा थ्री सिक्स्टी आणि मिनिमम टार्गेट फाय हंड्रेड असू शकतो, म्हणजे फोर्टी फायच्या हिशोबाने सिक्स्टी पॉईंट्स. आणि तो ब्रेक केला वरचा स्टॉप टार्गेट तर हा टार्गेट आपण घेऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे एक शेवटचा स्टॉक आहे, तो आहे कामधेनू. कामधेनू खूप दिवसापासून त्याच त्या ठिकाणी थांबला आहे. कामधेनू हा फाय एटी सेवन. आणि तुम्हाला जे जाणकार लोक आहेत सगळ्यांना माहिती असेल की हा कोणता पॅटर्न आहे. मार्केटवरती गेलं आणि थांबतोय आणि ही वरती मार्केटने पुन्हा एक वीक बनवलेली आहे. आणि जर बघायला गेलं तर व्हॉल्यूम पण चांगला आहे. बघा हा आहे आपला इथे व्हॉल्यूम, व्हॉल्यूम पण चांगला ॲक्युमुलेट झालेला आहे. जर त्याने हा जो हा रेजिस्टन्स म्हणजे सहाशे, पुन्हा ही सायकोलॉजिकल लेवल आली, साय सहाशे ब्रेक केला तर पुन्हा मार्केट जिथून आला होता, जेवढा आला होता तेवढा मार्केटवरती जाईल. म्हणजे एवढा आला होता तर कदाचित मार्केट इथपर्यंत, ही जी लाईन ड्रॉ केली इथपर्यंत, म्हणजे ऑलमोस्ट सेवन फिफ्टी टार्गेट असेल. आता ते किती वेळात येईल हे सांगता येणं शक्य नाही आहे, तरी पण एक दोन तीन महिने किंवा कधी कधी काय होतं मार्केट बूम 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 जातं, तीन चार दिवसातच आपल्याला आपलं टार्गेट मिळून जातं. ठीक आहे. तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.